इथे आलो आणि मला भुंगा बघायला भेटलाय तर बघू आपण गर्दी बघा अं, भुंगा बैलाचे म- अं, मालक म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचा भुंगा बैल आहे तर ते मिलिंद शेठ दादा स्वतः भेटलेले आहेत. तर दादा काय बोलाल <laughs> तुम्ही आमच्या व्हिडिओ बघता का
शंभर टक्के बघतो तुझ्या एकदम फनी व्हिडिओ असतात आम्हाला अभिमान आहे आपल्या आगरी मुलगा अख्ख्या महाराष्ट्राला प्रसिद्ध आहे चांगला वाटतो प्रत्येक बाई
शंभर टक्के बघतो व्हिडिओ तुमचे.
नाव काय आहे ते माहिती आहे
नाव नाही माहिती कारण की बरेच अशा व्हिडिओ मी तर कधी कधी
चेहरा ओळखतो का मी चेहरा तुझा.
का हा का
हा.
कधी अशा व्हिडिओ मी बघत असतो माझ्या स्वतःच्या बाईट बघत असतो दुसऱ्याच्या बाईट त्यावेळेला तुझ्या पण बघत असतो चांगलं वाटतं आपला अ, मुंबईचा मुलगा एका महाराष्ट्रात चर्चेत आहे चांगलं वाटतं
तर दादा अं, तर आपला भुंग्याचा म्हणजे आजचा पायरा कसा काय झुलून आलता चिमण्यासोबत
पैरा सुरुवातीला जुळलाय आणि सगळे आमचे भाऊ आहेत.
भाऊ आहे का नाही बोललाय नमस्कार कसे आहात तर आपला चौसष्ट गटामध्ये अं, भुंगा काय बोलाल दादा चिमण्या होता भुंगा सोबत चिमण्या होता
ए अरे बाबा बरोबर आहे भुंगाने चिमण्या होता हा. भुंगणा चिम चिमण्या होता आणि तो दोन नंबर गटात पडला तो दोन नंबर हा तो पण पाच झाला दोन्ही गट पास झाले
तो त्याचा झाला का गटपास दोन्हीला गटपास एकदम म्हणजे चांगला हे लक लागलेली आहे मस्त आणि लक म्हणजे ते नंदी सुद्धा तसेच आहेत वेगाचे किंग आहेत ते आणि त्यांनी घाटावरती सुद्धा नाव एवढा गाजवलेलं आहे ना गाजवत राहणार तर अं, दादा आज आपल्या भुंगाचा अं, चिमण्या सो चिमण्या ना चिमण्यासोबत पायरा कसा काय झुलून आलता
हम्म आशीर्वाद फक्त पाहिजे हम्म हम्म बरोबर हम्म हा पहिला अं, शब्द दिला होता आपण पहिला पाय- पैरासाठी आणि तो पैरा घडून आला पहिला आणि एक महिना अगोदर पैरा झाला होता
हा? तरी कि- तरी किती दिवसापूर्वी असा पायरा अं, च- हा.
एक महिना अगोदर पैरा झाला होता
तर असा तुमची म्हणजे तेजाचा कोणच्या सोबत पायरा होता
त्याच्या कुठला पैरा होता? दिवाना दिवाना होता. नाशिकचा बैल दिवाना त्यावर पैरा झाला होता.
दिवाण्यांसोबत. अं, तर दादा आता एवढे प्रेक्षक अं, भुंगाला बघायला अं, म्हणजे असे इथे जमलेत यांच्याबद्दल काय बोलाल यांच्या प्रेमाबद्दल हा?
हीच हीच तर खरी ओळख आहे भुंगाची हीच तर खरी ओळख आहे भुंगाची भुंगावर आतुर प्रेम करणारे लोक आपल्या आहे भुंगावर तीच मोठी भुंगाची
भुंगा प्रेम प्रेम तर भुंगावरती ते सुद्धा करतात आणि तुम्ही सुद्धा प्रेक्षकांवरती प्रेम करता म्हणून तर येत असतील ना हा?
हा एक नातं आहे बैल क्षेत्र एक नात्याचं क्षेत्र आहे
तर या क्षेत्रात जास्तीत जास्त तुम्हाला काय अनुभवला भेटतो
या संदर्भात फक्त इकडं एवढी गोष्ट आहे सांगते की लोक जोडतात या क्षेत्रामध्ये एवढी लोक बनतात ना क्षेत्रामध्ये ते कुठे क्षेत्रात बनवू शकत नाही.
हा. आता इथे तुम्हाला बघितलं आणि आपला भुंगा सुद्धा बघितला आणि मागच्या आपण व्हिडिओ मध्ये कुठे भेटलेलो बोनिवलीला तर तिथे सैराट सोबत आपला अं, सुनील दादा होता ना आता इथे त्यांना थोडस मिस करतो ते असल्यानंतर थोडा वेगळाच वाटतोय हा.
हो. हा सुनील हो ती गाडी आमची चांगली पळते आणि ती पुन्हा पळणार गाडी ती
तर अं, तुम्ही आता आता पावसाला आला आता होणार का नाही माहिती नाही तेवढं आपल्या मुंबईमध्ये
हम्म. आता मुंबईचा खेळ खेळ तर बंदच आहे.
हा.
जो चालेल तर तीन फेऱ्याचा खेळ चालला इकडे हम्म.
तीन फेऱ्याचा चालेल आपली
आणि पुढे पुढे भविष्यात कधी असेल ना बिंजोरचा मैदानावरती त्यात पण सैराटने भुंगा पडणार
हा. तर आपले मिलिंद शेठ कुठे आहेत ते आता गाडीत आहेत का?
आहेत ना थोडं बिझी आहे थोडं बिझी इकडे आहे
हम्म. तर दादा आपल्या भुंग्यासोबत अजून घरी दावणीला किती नंदी आहेत?
दोन नंदीत ना तेजा आणि जपान पण आहे.
मग ते त्यांच त्यांचं कसं आहे म्हणजे ते आणलेत का नाही असं?
नाही, ते नाही आणले, ते नाही आणले ते पळतात ना बैल.
मग ते कुठे पाळतात का? कुठे?
मुंबईत पळतात आपल्याकडे आता मुंबईत बैल आहे जपान आहे घाटावरती आहे.
मुंबईमध्ये पळतात ना? हा. तर दादा विठ्ठल नाना सुद्धा सोबत आहेत तुमच्या तर यांच्याबद्दल काय बोलाल म्हणजे हा?
हम्म. विठ्ठल नाना देव माणूस आहे ड्रायव्हर आता देव माणूस विठ्ठल नाना त्याची अं, त्याची किमया खूप अलगच आहे नानाची
हा. हा. तर चला दादा भेटतो तुम्हाला नंतर.
ओके धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हात दोनच संपवताय.